नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या टी ई टी एक्झाम दोन हजार पंचवीस प्रिपरेशन सिरीजमध्ये. आज आपण पाहणार आहोत मराठी ग्रामरचे मागील वर्षातील सर्वात महत्त्वाचे प्रश्न. हा आहे पार्ट वन. तर चला मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक पहिला आहे, शिखांच्या ग्रंथ साहेब या ग्रंथात कोणत्या संतांची एकसष्ट कवने समाविष्ट आहेत? तर ते आहे संत नामदेव या संतांची. प्रश्न दुसरा आहे, उत्कट भावना व्यक्त करताना ती दाखवणाऱ्या शब्दाच्या शेवटी कोणते विरामचिन्ह द्यावे? तर त्यासाठी आपण द्यावे उद्गारवाचक. ऑप्शन क्रमांक दोन याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक तीन, य य य हे गण असणारे वृत्त कोणते? तर य य य हे गण असणारे वृत्त आहे भुजंग प्रयात वृत्त आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, उपमेयाला उपमेयाची उपमा दिली तेव्हा कोणता अलंकार तयार होतो? तर त्यावेळेस अनन्वय हा अलंकार तयार होतो. प्रश्न क्रमांक पाचवा, विस्मय हा कोणत्या रसाचा स्थायी भाव? तर विस्मय हा अद्भुत रसाचा स्थायी भाव आहे. तर चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक सहावा, माती या नामाचे अचूक विशेषण कोणते? तर माती या नामाचे अचूक विशेषण हे बहारदार नाही, पडीक नाही, तर मजेदार पण नाही. त्याचं उत्तर उत्तर आहे कसदार. ऑप्शन क्रमांक तीन याचा बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, मधु लाडू खात असे. तर याच्यातील काळ ओळखा. खात असे, त असे, तर शेवटच्या वाक्यात त असे असेल तर त्यास आपण काय म्हणतो? रीती भूतकाळ. तर ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक आठवा, पररूप संधीचे उदाहरण ओळखा. तर पररूप संधीचे उदाहरण आहे नदीत. प्रश्न क्रमांक नववा, तत्पुरुष समासातील शब्द ओळखा. तर यथाशक्ती, ऑप्शन क्रमांक एक त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक दहावा, अनुराग या शब्दाचा समानार्थी शब्द अर्थ कोणता किंवा समानार्थी शब्द कोणता? तर त्याचा आन्सर असणार आहे पहिलं प्रेम. ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा, विरुद्धार्थी शब्दांची अचूक नसलेली जोडी. तर अचूक नसलेली जोडी आपल्याला विचारले काय, अचूक नसलेली म्हणजे चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. चुकीची जोडी, चुकीची जोडी आपणास ओळखायची आहे. तर यामध्ये धरती आकाश ही बरोबर आहे, अवघड सोपे बरोबर आहे, होय नाही बरोबर आहे. तर इथं ऑप्शन क्रमांक चौथा आहे सुलभ किंवा सोपे. सुलभ म्हणजे सोपे, इझी किंवा अवघड नाही असं, पण त्याचा विरोधार्थ शब्द असा व्हायला पाहिजे, कठीण व्हायला पाहिजे होता, पण हे इथे चुकीचं दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघूया आपण, अचूक शब्द ओळखा. तर अचूक शब्द आहे ऑप्शन क्रमांक एक आदरणीय. आपण असं लिहितो आदरणीय प्रश्न क्रमांक तेरा, दिलेली म्हण वापरा, ज्याची खावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी. ऑप्शन क्रमांक चार हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक चौदा, सम्राट सिंह या नाटकाचे लेखक कोण? तर सम्राट सिंह या नाटकाचे लेखक हे प्रख्यात्रे आहेत. ऑप्शन क्रमांक तीन याचं बरोबर आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक पंधरावा, संध्या पर्वतातील वैष्णवी या काव्यसंग्रहाचे कवी कोण? लेखक आहेत ग्रेस. ऑप्शन क्रमांक चार हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न सोळा, संबोधनयुक्त शब्द स्वरूप ओळखा. देवता, देवी आहे का? नाही. देवतांनो आहे का? नाही. देव आहे का? नाही. तर याचा आन्सर आहे देवता. ऑप्शन क्रमांक चार हे बरोबर आन्सर असणार आहे. ऑप्शन क्र-, प्रश्न क्रमांक सतरावा, पंतप्रधान म्हणाले की युवकांनी उद्यमशील बनावे या वाक्याचा वाक्यप्रचार ओळखा. तर हे वाक्य मिश्र आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, आई वडील यांना पत्र लिहिताना कोणता अचूक मायना लिहावा? तर आपण आई वडिलांना प-, पत्र लिहिताना आपण काय लिहिलं पाहिजे? तीर्थ स्वरूप, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न वीस नंबरचा, मराठी वर्णमालेतील अ आणि आ यांना काय म्हणतात? तर यांना काय म्हणतात आपण? व्यंजन म्हणतो. काय म्हणतो आपण? व्यंजन म्हणतो. प्रश्न क्रमांक एकवीस, भास्कर या शब्दातील योग्य व अचूक लघु गुरुक्रम ओळखा. तर याचा दोन नंबरचा option dash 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 U हे लघु गुरुक्रम आहे. ऑप्शन प्रश्न क्रमांक बारावा, तर आता यामध्ये आपल्याला प्रश्न क्रमांक बारावा त्या बाराच्या अगोदर आपल्याला काय दिलेला आहे? एक उतारा दिलेला आहे. खालील उतारा वाचून त्यापैकी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे प्रश्न क्रमांक बावीस ते प्रश्न क्रमांक चोवीस पर्यंत द्यायचे आहेत आपल्याला. व्हिडिओ पॉज करून एकदा उतारा वाचा आणि मग प्रश्न सोडवायचा प्रयत्न करा. तर चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक बावीस, दत्ताला अनेक गुरु भेटण्याचे कारण कोणते? तर त्याला होती शिक्षणाची आवड. शिक्षणाची आवड होती त्यामुळेच त्याला जास्त गुरु भेटले. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तेवीस, गोवेकरांना पोर्तुगीजांकडून कोणता वारसा प्राप्त झाला? तर गोवेकरांना पोर्तुगीजांकडून कोणता वारसा प्राप्त झाला? तर त्यांना संगीताचा वारसा प्राप्त झाला. ऑप्शन क्रमांक दोन हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, इटालियनांचा राष्ट्रीय मंत्र मंत्र कोणता? इटालियनांचा राष्ट्रीय मंत्र होता ला दोल्चे विता. ला दोल्चे विता हे त्यांचं राष्ट्रीय मंत्र होता. ऑप्शन क्रमांक चार हे त्याचं बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न पंचवीसवा, वाऱ्यावर सोडणे या शब्दाचा वाक्यप्रचार कोणता? तर आपल्याला इथे वाक्यप्रचार ओळखायचा आहे. वाऱ्यावर सोडणे म्हणजे त्याग करणे, त्याला आपण काय म्हणतो? त्याग करणे, सोडून देणे. ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे.
पुढचा प्रश्न सव्वीस नंबर, लेखन नियमानुसार अचूक शब्द कोणता? तर लेखन नियमानुसार आपण असं लिहितो पृथक्करण, पृथक्करण, पृथक्करण असं लिहितो आपण. तर ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न सत्तावीसवा, सला नाते, सला नाते हे विभक्ती प्रत्यय कोणत्या विभक्तीत आहेत? तर हे आहेत द्वितीय आणि चतुर्थ या विभक्ती प्रत्ययात आहेत. तर ऑप्शन क्रमांक तीन हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न अठ्ठावीसावा, वचनानुसार अचूक नसलेली जोडी ओळखा. वचनानुसार अचूक नसलेली जोडी ओळखा. भाषा भाषाच बरोबर आहे. सभा सभाच असते. भाषण भाषणे, भाषण भाषणे म्हणजे याचं बरोबर आन्सर असणार आहे भाषण भाषणे अचूक जोडी. भाषण हे एक वचनी आहे आणि दुसरं भाषण पण एक वचनी आहे. इथं आज्ञा एक वचनी आणि आज्ञा ही दुसरी आहे ती अनेक वचनी, पण इथे एक वचनी आणि अनेक वचनी नाही आहेत, तर इथे एक वचनी एक वचनीच येते. तर ऑप्शन क्रमांक तीन हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणतीस, क्रियापदाचे रूप नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी व स्वतंत्र असणारा प्रयोग कोणता? तर आपण त्यास काय म्हणतो? कर्मणी प्रयोग म्हणतो. ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, प्रश्न तीस नंबर, सुंदरा मनामध्ये भरली ही राम जोशी यांची रचना कोणत्या प्रकारातील आहे? तर सुंदरा मनात भरली ही राम जोशींची अभंग आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे.
मित्रांनो, हे प्रश्न मागील वर्षाच्या टी ई टी पेपरमधून वारंवार विचारले गेले आहेत. पुढील भागात आणखी ग्रामरचे महत्त्वाचे प्रश्न पाहूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पुढचा भाग चुकवू नका. तोपर्यंत धन्यवाद.